अजून एक आपण बघू शकता की अ, दिंडी चालक जे आहेत ते अक्षरशः भावूक झालेले आहेत. मंडळी नमस्कार, महासंवाद मराठीमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी या गावामध्ये आहे आणि या ठिकाणी नातपुते ते गोंदवले असे जाणारी पायी दिंडी आहे. श्री संत ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा श्रीराम जय राम जय जय राम याचा नाम घोष करत ही दिंडी चाललेली आहे. आपण अ, या वारकऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. आपल्यासोबत अ, महाराज आहेत, त्यांना काय वाटतं, किती वर्षापासून ही दिंडी आहे त्यांना विचारूया. अ, रामकृष्ण हरी, किती वर्षापासून ही दिंडी सुरू आहे?
रामकृष्ण हरी. हे बारा वर्ष झालं.
बर.
डोंबाळवाडी शिंदेवाडी पासून गोंदावलेपर्यंतची पायीवारी असते.
पायवारी असतात. अ, किती मुक्काम असतात, ही दिंडी कशी सुरू झाली आणि काय अनुभव आला?
आमच्या गावामध्ये जप संकुल असते गोंदावलेकर बाबांचं.
बर.
आणि त्या माध्यमातून जप संकुल करत करत पायी जाण्याचा संकल्प लोकांनी केला.
बर.
आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून बारा वर्ष झाली.
हा.
श्रावण महिन्यातल्या पंचमी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी, नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही प्रस्थान करतो डोंबाळवाडीतून.
नागपंचमी. हा. बर.
त्या अ, दिंडीमध्ये शिंदेवाडी, डोंबाळवाडी, देशमुखवाडी, हनुमानवाडी, अ, फोंडशिरस, तामखाडा, हनुमंतवाडी, बांगार्डे, अकलूज, तांबेवाडी, कुरबावी अशा परिसरातून बरेच अ, भाविक, जवळपास यावर्षी आठशे ते नऊशे भाविक या सोहळ्यामध्ये आहेत.
हा. एक अ, नामघोष होऊन जाऊ द्या सार्वत्रिक. श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
अजूनही अ, काही वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. आपल्यासोबत मुस्लिम मावळे आहेत, त्यांना काय वाटतंय, अ, काय सांगचाल, तुम्ही पण या दिंडीत सहभागी झालाय?
या दिंडीत सहभागी झाल्यापासून मला
कितवं वर्ष आहे तुमचं, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
रा- राजू मुलानी.
बर.
डोंबाळवाडी, माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तालुका माळशिरस. बर, कितवं वर्ष आहे तुमचं या दिंडीत?
तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. अ, कशी सुरुवात झाली, काय अनुभव आला? अ,
म्हणजे दिंडी आमच्या गावातूनच शेजारी निघते.
बर.
त्यांनी मला म्हणले येशील का, चालतंय म्हणलं.
काय नाही, तिसरं वर्ष चालू आहे, समाधान वाटतंय.
हा. ह्या दिंडीमध्ये आपण अ, गोंदवल्याला जातो, श्रीराम जय राम जय जय राम हा नामघोष केला जातो.
हा.
हे म्हणल्यानंतर काय समाधान काय मिळतं किंवा काय तुम्हाला कसं समाधान किंवा एक शांती कशी मिळते मला त्याच्यात?
मनाला
मनाला समाधान, शांती, सुख सुख मिळतंय.
मनात. बर. माणसाने का वारी केली पाहिजे? कारण संसार तर प्रत्येकाला आहे, अं, प्रत्येकाला काम आहेत, ते सगळे सोडून आज तुम्ही तीन दिवस झाले चालताय, घरची आठवण येते का किंवा काय एकंदरीत कसं वाटतं?
संसार तर सगळ्याला आहे, परंतु त्यातून परमार्थ बी झाला पाहिजे ना.
हा. हा.
या उद्देशानं आपण श्रावण महिन्यात येतो.
श्रावण महिना.
अजूनही आपण अ, वारकऱ्यांसोबत संवाद साधतोय. ह्या श्रावण महिन्यामध्ये नातपुते ते गोंदवले श्रीराम जयराम जय जयराम या नामघोषाचा अ, जयघोष करत हे वारकरी अन आता दहिवडीमध्ये पोहोचलेत आणि गोंदवले अगदी सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. गोंदवल्यात पोहोचल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत. तुम्ही गोंदवल्याकडे चाललाय, काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे
तुमचं नाव सांगा, कितवं वर्ष वारीत आहे?
पंढरीनाथ एकनाथ रणदिवे, फोन शिरस.
बर. हा.
ही आम्ही वारी करतो म्हणजे सगळ्याला समाधान असावं म्हणून आणि समाधानानं वारी चाललेली आहे.
हम्म. हम्म.
तर सगळ्याला समाधानानं महाराज नेतात आणि घर बी पोचती चांगल्या पैकीनं करतात.
हम्म.
सगळ्याचा संसारात महाराजाचा वाटा आहे. त्याच्यामुळं आम्ही बारा वर्ष झाली ही वारी चालू आहे.
आता एक जसं अ, तुमचं काय अभंग किंवा गाणं काय म्हणायचं असेल तरी गवळण वगैरे.
हा हा गवळण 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 म्हणतो. आ मुरली वाजवी तू काना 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 काना, कैशी जाऊ कैशी जाऊ कैशी जाऊ मी, कैशी जाऊ वृंदावना, कैशी जाऊ कैशी जाऊ कैशी जाऊ मी, कैशी जाऊ वृंदावना. पहिले श्रीहारी वाजव मुरली, पहिले श्रीहारी वाजव मुरली, नदी भरली यमुना जमुना. पहिले श्रीहारी वाजव मुरली, नदी भरली यमुना जमुना मुरली.
वाजवी तो काना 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 कैशी जाऊ कैशी जाऊ कैशी जाऊ मी कैशी जाऊ वृंदावना.
माझं नाव वैभवी आहे.
हा.
मी आता अकरावीत आहे.
तू, अ, कुठं?
अ, शिंदेवाडी.
बर. अ, तू कशी या दिंडीत सहभागी झाली, तुला कसा अनुभव आला आणि काय वाटतं?
अ, मला भारी वाटतं यायला.
हा.
अ, बा- सगळ्यांबरोबर मस्ती होती ना त्याच्यामुळे.
मावशी तुमचं?
माझं नाव सिंधू लक्ष्मण लिंबोरे.
हा.
असे सगळेच निघाले पालखीला.
हा.
त्यावेळेस मी आज चार वर्ष झालं चालतच नाही, म्हणजे कुठं बाहेर जात नाही, रानात पण जात नाही. मला वाटतच नव्हतं की मी दिंडीबरोबर सोहळा करेल आणि जाईल म्हणून, पण मी व्यवस्थित चालते या दिंडीबरोबर. मी घरी किती पंधरा ते वीस मिनिटं चालते फक्त.
आता काय थकवा वगैरे जाणवतो किंवा
नाही, थोडस हातापायला गोळा आल्यासारखं वाटत, नाही तर नाही अजिबात काय.
पंचवीस तीस असं घेऊन गेलो. अकरा वर्ष झाली.
अकरा वर्षापूर्वी.
वाढ वाढत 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 गेली.
हा.
आज सातशेच्या पुढे पुढे.
सातशेच्या पुढे. महाराजांनी काय ताकद तुम्हाला दिली की एवढ्या लोकांचं तुम्ही आज कुटुंब सांभाळता, एवढ्या लोकांचं जेवणाची व्यवस्था असेल, झोपण्याची व्यवस्था असेल, एवढ्या लोकांना कोण आजारी आहे, कोणाचं काय गुडघं दुखील, हे सगळं कुटुंब सांभाळणं, ही ताकद कशी काय महाराजांनी दिली?
महाराजांची.
हा? अजून एक आपण बघू शकता की अ, दिंडी चालक जे आहेत ते अक्षरशः भावूक झालेले आहेत की गोंदवलेकर महाराजांची अ, जी नामाची ताकद आहे ती कशा पद्धतीने आहे आपण बघू शकता की एवढ्या सातशे लोकांची गेल्या तीन दिवसापासून अगदी पाण्याची सोय, जेवणाची सोय, अ, झोपण्याची सोय, प्रत्येक गोष्टीची अ, नियोजन करणं, नाश्त्याची सोय असेल, अगदी गोळ्या औषधं, कोण आजारी आहे का हे बघणं तसं खूप अवघड असतं. तुमच्या डोळ्यात पाणी आले, काय काम परमेश्वराने का ही अ, म्हणजे कसं वाटतं?
आनंद.
अजून किती वर्ष अ, तुम्हाला ही अ, इच्छा आहे की हे सगळं चालू आहे?
बी आहे तोपर्यंत, आहे तोपर्यंत.
हा? बर. कसं वाटतंय आज तुम्ही संध्याकाळी सहा पाच वाजता साधारणतः गोंदवल्यात पोहोचणार आहे, समाधीचं दर्शन तुम्ही सातशे आठशे लोक घेणार आहे. अ, किती वर्षापासून ही सगळं सुरुवात केली? सुरुवातीला काय अनुभव आला?
अकरा वर्ष झाली बघा, पूर्ण अकरा वर्ष झाली, बारा आहे.
बारावा. दरवर्षी लोक वाढत चालली.
वाढत.